नमस्कार, KS designer या चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे लेटेस्ट bahi design. तर त्यासाठी मी इथे हे डबल फोल्ड अस्तर घेतलेलं आहे आणि अस्तर कमी होतं त्यामुळे मी वेगळ्या कलरचा इथे जॉईंट देऊन दोन कलरमध्ये अस्तर घेतलेला आहे. तर हे डबल फोल्ड आहे आणि याला परत एकदा फोल्ड केला आहे, म्हणजे हे चार वेळा फोल्ड केला आहे. दोन बाहींचं कटिंग इथे एकदाच होणार आहे. तर साडेआठ इंच इथे बाहीची उंची आहे, तर पाऊण इंच आपलं शिलाईत जाईल आणि नेहमीप्रमाणेच बाहीची उंची इथे रेडी होते. तर इथे काय करायचं बघा, बंद बाजूकडून दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. खाली आणि वरी दीड इंच एक्स्ट्रा घेतले. ही बंद बाजू आहे, या साईडने हे दीड इंच एक्स्ट्रा घेऊन सरळ रेषा ओढलेली आहे. आता इथे काय करायचं आहे, इथून समोर आपल्याला जो आपला बाहीचा मुंडा आहे, तर इथे माझा साडेसहा इंच मुंडा आहे, तर मी मुंडा घेतला साडेसहा आणि वरच्या साईडने पावणे तीन इंच घेतले आणि इथे बाहीचा शेप देऊन घ्यायचा. जो आपण नॉर्मल बाहीला जो शेप देतो जसा देतो सेम तसाच इथे घ्यायचा आहे. आणि समोर एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेला आहे दोन इंच. आता हे बाहीचा शेप देऊन घेतलेला आहे, इथे दीड इंच घेतले त्याच्या समोरून आणि इथे खाली बाहीचं फिटिंग आहे पाच इंच गोलाई आणि त्यानंतर दोन इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन. आता ही सरळ रेषा इथे ओढून घ्यायची आहे. आता ही बाहीची कटिंग झालेली आहे. समोरील आकारसुद्धा आपल्याला इथे द्यायचा आहे. तर इथे अगोदर मी हे कटिंग करून घेते बाहीचं. तर इथे बघा हे कटिंग केलेलं आहे आणि सेंटरला इथे एक टिक मार्क करून घेतली आहे मी. आता ही बाही समोरून आपला समोरचा जो बाहीचा आकार असतो तो आकार इथे देऊन घ्यायचा आहे. तो बाही सरळ करून घेतली आहे आणि हा समोरील आकार बाहीचा इथे देत आहे मी. तर हा समोरील आकारसुद्धा इथे देऊन घेतला आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता ब्लाऊज पीसवरती मी ही बाही ठेवून घेतली आहे. ब्लाऊज पीसची सरळ बाजू आहे, सरळ बाजूकडून अस्तर ठेवले आणि त्यावरती एक शिलाई टाकून घ्यायची आहे. आता हे थोडंसं एक्स्ट्रा कट केले आणि सरळ आता इथे सरळ करून एक शिलाई टाकून घ्यायची आहे. परत आपण नेहमी जशी बाही तयार करतो अस्तरची सेम तशीच इथे ही बाही पूर्ण तयार करून घ्यायची आहे. सर्व साईडने शिलाई टाकून घ्यायची आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळत राहील. आता इथे बघा ही बाही पूर्ण रेडी झाली आहे आणि आता ही आपल्याला फोल्ड करून आपल्याला या बाहीचं सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटरला एक असं व्यवस्थित टिक मार्क करून घ्यायची सेंटरची. आता हे आहे आपल्या बाहीचं सेंटर. तर ही सरळ रेषा ओढते मी इथे आणि आपल्याला काय करायचं आता इथे मी चार इंचवरती टिक मार्क करून घेतलेली आहे आणि या साईडने दीड इंच आणि अलीकडच्या साईडने दीड इंच, दोन्ही साईडने हे दीड दीड इंचवरती टिक मार्क करायचे आहे आणि इथे आपल्याला ही सरळ शिलाई टाकून घ्यायची आहे. जे आपण सुरुवातीला दीड इंच घेतलं होतं तितकंच अंतर हे आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे शिलाई टाकायची आहे.
आता ही सरळ शिलाई टाकून घेतली चार इंचपर्यंत वरती बघा. तर तुम्ही ही कमी जास्तसुद्धा ही शिलाई करू शकता, चार इंच, साडेचार इंच किंवा तीन इंच असं घेऊ शकता. आणि इथे वरती थोडीशी शिलाई टाकून घ्यायची आहे सरळ. आता इथे बघा हे बाहीचं आपल्याला सेंटर घ्यायचं आहे, हे आहे आपलं सेंटर. आणि सेंटरच्या अलीकडून आणि पलीकडून जे आपलं दीड इंच एक्स्ट्रा घेतलं होतं तर तिथे सुद्धा टिक मार्क करून घेत आहे मी दीड इंच या साईडने आणि दीड इंच या साईडने. तर दोन्ही साईडने दीड इंच घेतले आणि त्याच्या अशा एक इकडून आपल्याला एक प्लेट टाकून घ्यायची आहे अर्धा इंच मार्जिन सोडून, आणि इकडच्या साईडने सुद्धा थोडंसं आतमध्ये अर्धा इंच मार्जिन सोडून एक शिलाई टाकायची आहे. तर या दोन प्लेट्स अशा सरळ तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही बाही कशी तयार झालेली आहे आपली. आणि आता इथे मी बघा हे कपडा घेतलेला आहे ब्लाऊजला मॅचिंग असा, आणि इथे आपले नॉर्मल बटन घेतले आहे ते या कपड्यामध्ये ठेवून आपल्याला सुंदर असे डिझायनर बटन बनवून घ्यायचे आहेत. याला व्यवस्थित सुईदोऱ्याने पॅक करायचं आहे, भरपूर असे धागे टाकून, म्हणजे कपडा नंतर निसटला नाही पाहिजे. व्यवस्थित धागे टाकायचे आहेत आणि हे बटन तयार करून घ्यायचे आणि आपल्याला या बाहीवरती लावून घ्यायचं. याने खूप सुंदर असा लुक येतो बाहीसाठी. तर रेडीमेड बटनसुद्धा तुम्ही इथे लावू शकता आणि कपड्याचे मॅचिंग तर खूपच छान दिसतात. तर मी इथे कपड्याचेच लावते. तर हे बघा आता व्यवस्थित आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत बाहीसोबत. तर पॅक करायचे हे चार पाच वेळा धागे टाकून. तर अशा प्रकारे मी इथे दुसरेसुद्धा बटन लावून घेणार आहे. मला इथे खालच्या साईडने पुंगळी लेस लावायची आहे, त्यामुळे मी दोनच बटन इथे लावत आहे. तुम्ही जर पुंगळी लेस लावणार नसताल किंवा खाली लेस नसेल लावायची तर तुम्ही हे तीन बटन लावून खूप सुंदर असा बाहीला लुक देऊ शकता. तर इथे व्यवस्थित पाठीमागच्या साईडने गाठ वगैरे टाकून घ्यायची आहे, बटन व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. तर हे बघा किती छान बटन दिसत आहे. इथे आणखी एक बटन टाकून घेतले मी आणि आता ही लेस घेतलेली आहे आणि लेस यावरती मी अटॅच करून घेत आहे. ब्रायडलला सुद्धा तुम्ही ही bahi design टाकू शकता, खूप सुंदर दिसते. कुठल्याही साडीवर खूपच छान लुक देणारी ही bahi design आहे. तर इथे लेस लावून झालेली आहे आणि bahi design आपली रेडी आहे. तर बाही कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.